गणपतीची मूर्ती कशी असावी? गणपतीची मूर्ती 1 फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून आणता यावी अशी असावी. सिंहासनावर किंवा लोडला टेकून बसलेली असावी. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना विचित्र आकारातील गणपतीची मूर्ती घेऊ नये. शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेली गणपतीची मूर्ती घेऊ नका, कारण शिवपार्वतीची पूजा शिवलिंग लिंग स्वरूपातच केली जाते. शास्त्रात मूर्ती निषिद्ध आहे. गणेश मूर्तीच्या डोक्यावर पट्टी बांधून घरी आणू नका. गणपतीच्या जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवतत्व येत नाही. मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्याअगोदर काही कारणास्तव मूर्ती भंग झाल्यास अजिबात घाबरू नका. त्या मूर्तीस दहीभाताचा नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जित करावे व दुसरी मूर्ती आणून प्राणप्रतिष्ठा करावी. मनात कोणतेही भय व शंका आणू नका. गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर घरात वादविवाद व मद्य मांसाहार अजिबात करू नये. गणपतीला साधी भाजी भाकरीचा नैवेद्य रोज दाखवला तरी चालतो. केवळ आंबट व तिखट पदार्थ नसावे. दही, साखर, भात हा सर्वोत्तम नैवेद्य आहे.